सव्वीस ऑगस्टच्या रात्री आठ वाजताच्या दरम्यान पोलीस स्टाफसह परिसरात पेट्रोलिंग करीत असताना पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार एका आयशर वाहनामध्ये प्रतिबंधित तंबाखूची चोरटी वाहतूक होत आहे. त्या माहितीवरून कळंबकडे जाणाऱ्या रोडवर तहसील कार्यालयाच्या जवळ एक वाहन संशयास्पद स्थितीत येताना दिसले. पोलिसांनी वाहन चालकास थांबण्याचा इशारा केल्याने त्याने सदर आयशर क्रमांक एम एच सत्तावीस एक्स शून्य पाच सत्याहत्तर हे वाहन थांबविले. आयशर वाहन चालकास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने आपले नाव इम्रान खान समीर खान, वय वर्ष पस्तीस, राहणार रहमतनगर, अमरावती असे सांगितले. त्याच्या वाहनाची पोलिसांनी पाहणी केली असता वाहनामध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित तंबाखू गुटखा किंमत रुपये सोळा हजार पंच्याऐंशी हजार दोनशेचा माल आढळून आला. त्यामुळे पोलिसांनी मुद्देमाल व वाहन किंमत अंदाजे पाच लाख रुपये असा एकूण एकवीस लाख पंच्याऐंशी हजार दोनशे रुपयाचा माल जप्त करून वाहन चालकास ताब्यात घेतले. या कारवाईची माहिती अन्न व औषध प्रशासन विभागास देण्यात आली. मिळून आलेल्या सर्व मुद्देमालाची पाहणी करून तसा सविस्तर पंचनामा करण्यात आला. त्यानुसार आरोपी विरुद्ध अन्न सुरक्षा मानके कायदा दोन हजार सहा नियम व नियमने दोन हजार अकराचे कलम लागू करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन बाभुळगावचे पोलीस निरीक्षक एल डी तावरे, सहाय्यक फौजदार अशोक गायकी, गणेश शिंदे, आशिष अवझाडे, सागर बेलसरे, संजय कोहाड यांनी पार पाडले.